नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैय्या देशमुख. माझ्या भारत देशाचे कर्तृत्ववान आणि धाडसी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा महाराष्ट्र राज्यात सोलापूर येथे 19 जानेवारीला आज दौरा होता आणि त्या दौऱ्याच्या प्रसंगी एवढ्या मोठ्या पंतप्रधानापर्यंत आमचं निवेदन जाऊ शकत नाही म्हणून आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना 9 ते 10 वर्षापूर्वी जे आश्वासन दिलं होतं भारत देशातल्या शेतकऱ्यांना शेतीमालाला हमीभाव देऊ, याबाबत त्यांनी खुलासा करावा, कांदा निर्यात बंदी उठवावी आणि इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला निवेदन देऊन पोच घेतल्या होत्या. कलेक्टर SPना कळवलं होतं की आम्ही काळे झेंडे दाखवून निषेध करू. याबाबतीत तर राज्य सरकारनं आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना माहीत असताना त्यांनी बैठक लावून आमच्याशी लोकशाहीच्या मार्गानं संविधानाचा अधिकार आहे हा, त्यांनी काल बैठक लावून आमच्याशी चर्चा करणं किंवा आमची भेट घडवणं ही जबाबदारी तर त्यांनी पार पाडलीच नाही. परंतु आज देशाच्या पंतप्रधानांचं मी भाषण काल मला 4 वाजता अटक केली होती. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची चूक नाही, शासनाचा आदेश असल्यामुळं काय कायदा पाळणं त्यांना बंधनकारक आहे. मला आज 4 वाजता सोडलं, परंतु मी मोदी साहेबांचा सभेचं भाषण ऐकलं की भारत देश एकीकडे कृषीप्रधान देश म्हणून गणला गेलेला असताना मोदी साहेबांनी एक शब्द शेतीमालावरती माझ्या शेतकऱ्याच्या प्रश्नावरती काढलेला नाही. कांदा निर्यात बंदी उठवतील, हमीभावाबाबत काहीतरी बोलतील म्हणून लाखो शेतकरी माझ्या आवर्जून मोदी साहेबांचं भाषण ऐकायला आले. शेतकरी नर्वस झाला. एकीकडे महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षण, धनगर आरक्षणसाठी ओबीसीचे लाखोचे मेळावे, मराठ्यांचे मेळावे चाललेले आहेत. उद्या मुंबईच्या मोर्चामध्ये काय विघातक प्रकार घडेल काय सांगता येत नाही. ही माहिती असताना देशाच्या पंतप्रधानांनी एक शब्द या मराठा धनगर आरक्षणावरती काढला नाही. त्यांनी मार्ग काढून केंद्रात बैठक लावतो असा शब्द देऊन ही भविष्यातला होणारा अनर्थ टाळायला पाहिजे. पण ही दुर्दैवाची बाब आहे, त्यामुळे अतिशय दुःख वाटलं. तुम्ही एकीकडे सोलापूरचा कोट मला आवडतो म्हणून कौतुक केलं, आम्हाला अभिमान वाटला, परंतु कोट पण आवडतोय पण माझ्या शेतकऱ्याचं पोट पण बघा मोदी साहेब, भयानक वाईट परिस्थिती आहे. ही पण आपल्याला विनंती करतोय. आम्ही मस्ती म्हणून काळे झेंडे दाखवणार नव्हतो, हा लोकशाहीचा अधिकार आहे. तुम्हाला लक्ष वेधण्यासाठी हे आमचं आंदोलन होतं.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.